सगळ्यांना आवडणारी मस्त कुरकुरीत खमंग आणि खुसखुशीत अशी ही उपवासाची कुरडई कशी बनवायची ते आज आपण बघणार आहे. झटपट होणारी, जास्त कष्टसुद्धा करावे लागत नाहीत, तर पांढरी शुभ्र हलकी फुलकी तोंडात टाकताच विरघळणारी मस्त अशी ही साबुदाणाची कुरडई कशी बनवायची अगदी प्रमाणबद्ध सांगितल्यामुळे रेसिपी जरी तुम्ही पहिल्यांदा करणार असाल तर तुमची रेसिपी अजिबात चुकणार नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल तर किती पांढऱ्या शुभ्र कुरड्या झाल्या आहेत. शिवाय एका वाटीमध्ये आपण 20 ते 22 कुरड्या आरामात करू शकतो, इतके मस्त या कुरड्या तयार होतात. वाळवल्यानंतर तुम्हाला बघू शकता की किती मस्त पांढऱ्या शुभ्र हलक्या फुलक्या या कुरड्या तयार झालेल्या आहेत. तेवढ्याच तळल्यानंतर डबल फुलणारी ही कुरडई खायला देखील अप्रतिम लागते. तर तुम्हाला इथे मी एक कुरडई देखील तळून दाखवणार आहे. गॅस छान कडे ठेवली, तेल कडकडीत तापलेलं आहे आणि गॅस लो टू मिडियम करून मी ही कुरडई तळून दाखवलेली आहे. बघू शकता मस्त पांढरी शुभ्र आणि अगदी चारपट फुलणारी ही कुरडई झालेली आहे. तर अजून एक तळून दाखवते. बघू शकता व्हिडिओमध्ये किती हलकी फुलकी आणि मस्त ही आपली कुरडई फुललेली आहे. चला तर मग लगेच या रेसिपीला आपण सुरुवात करूया. यासाठी मी इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतो तेच वाटी पुढच्यासाठी कृतीसाठी वापरायचं आहे. यासाठी आता हा साबुदाणा मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि 7 तासासाठी हा साबुदाणा आपल्याला भिजत ठेवायचा आहे. 7 तासानंतर तुम्ही बघू शकता अगदी कोरडा हा साबुदाणा भिजलेला आहे. सुटसुटीत करून घ्यायचं, तुम्हाला दाखवते. अगदी मऊसूद हा साबुदाणा भिजणं गरजेचं आहे. एकदम मऊसूद आपला 7 तासानंतर हा साबुदाणा भिजलेला आहे. आता मोकळा करून घ्यायचा सगळा एकदम आणि नंतर आपण कडकडीत ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने 2 वाटी कडकडीत पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. जर पाणी कडकडीत गरम नसेल तर मग साबुदाण्याची कुरडई वाळल्यानंतर तुकडे पडू शकतात. त्यासाठी उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हा साबुदाणा भिजत घालायचा आहे. तर बघू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिठाला आणि पाण्याला छान खळखळून उकळी आली की मग जो आपण साबुदाणा भिजवून घेतला होता 7 तास तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला हा साबुदाणा रात्रभर असंच ठेवायचा आहे. सगळीकडनं हलवून घ्यायचा आहे. आता जरी तुम्हाला थोडंसं हे वलसर दिसत असेल किंवा पाण्याचं प्रमाण थोडं जास्त झालेलं दिसत असेल काही हरकत नाही. रात्रभर आपला हा साबुदाणा या उकळत्या पाण्यामध्ये छान मऊसूद शिजला जाणार आहे आणि भरभर कुरड्या होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. 10 ते 15 मिनिटांमध्ये आपल्या कुरड्या घालून तयार होतात. तर बघू शकता सगळं मिक्स करून ठेवलेलं आहे. याच्यावरती झाकण ठेवायचं आणि रात्रभर आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता साबुदाणा छान भिजलेला आहे, गरम पाण्यात घातलेला आणि थोडासा चिकट वाटतोय, तर आपल्याला सेम असंच पाहिजे. तर आता हा साबुदाणा छान भिजलेला आहे. आता इथे एक पुरणाची चाळण घ्यायची आहे आणि याच्यामध्ये हा साबुदाणा घालून घ्यायचा आहे. थोडा थोडा घालायचा, फक्त फिरवायचा आहे, चमच्याने फिरवू शकता किंवा एखाद्या वाटीने. पटकन हा भिजल्यामुळे लगेच खाली तो चीक पडतो. तुम्ही बघू शकता अगदी पटपट पटपट होतं, जास्तसुद्धा वेळ लागत नाही.
आणि असं केल्यामुळे चीक अगदी मऊसूद तयार होतं. तर तुम्ही बघत असाल हा साबुदाणा पूर्ण इथे माझा हा चिकाळून झालेला आहे आणि एक जीव हा इथे चीक देखील पडलेला आहे. आता आपल्याला हे पीठ शिजवायची गरज नाही किंवा काही नाही, आपण याच्यामध्ये मीठ देखील घातलेलं आहे. तर आता याची मी तुम्हाला कुरडई देखील करून दाखवणार आहे. तर आता अशाच प्रकारे आपल्याला हा चीक लागणार आहे. किती मस्त आणि मऊसूद आपला हा चीक तयार झालेला आहे. एक प्लास्टिक सीट टाकलेला आहे, तेल अजिबात लावायचं नाही, तेलाचा एकही थेंबाचा वापर इथे आपण करायचा नाही. तर आता सुरीला किंचित थोडंसं तेल लावायला लागेल का तर हा चिकट असते यामुळे, पण आपण प्लास्टिक सीटला अजिबात तेल लावणार नाही. याच्यामध्ये पीठ भरून घ्यायचं. आता तुम्हाला कुरडईचा छोट्या किंवा मोठ्या आकारात हवी ती चिपळी लावून घ्यायची आहे. जास्त कुरडई जर बारीक किंवा नाजूक बनवली तर मग ते खायला देखील छान वाटत नाही, म्हणून मोठ्याच आकाराची साचा लावून घ्यायचा आणि अशा प्रकारे कुरडई सोडून घ्यायची. तर बघा किती मस्त हा आपला चीक तयार झालेला आहे आणि दिसायला देखील कुरडई तुम्ही बघू शकता किती छान तयार झालेले आहे. I hope आजची रेसिपी तुम्हाला 100% आवडेल. आजची रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तर अशा प्रकारे मी आता सहा कुरड्या घालून घेतलेल्या आहेत. दिवस कडकडीत उन्हामध्ये हे वाळवून घेतलेले आहेत. वाळल्यानंतर तुम्हाला तळून दाखवते किती मस्त झाले आहेत, बघू शकता.